नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत जे आपण समूह स्थापन केलेले आहेत, तर त्या समूहांचं Micro Investment Planning म्हणजेच MIP सूक्ष्म गुंतवणूक आराखडा हे आपल्याला बनवायचं आहे. तर हा सूक्ष्म गुंतवणूक आराखडा कशा पद्धतीने आपण बनवणार आहे, तर याच्या संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वयंसहाय्यता समूहाचे MIP करण्यासाठी स्वयंसहाय्यता समूहाचे श्रेणीकरण म्हणजेच ग्रेडेशन केलेले असणे आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गटाचे श्रेणीकरण कसे करायचे हे आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक तर व्हिडिओला निश्चितच देऊ शकता. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या माध्यमातून जे स्वयंसहाय्यता समूह आपण स्थापन केलेले आहेत तर त्यांचा सूक्ष्म गुंतवणूक नियोजन आराखडा बनवण्याचा हा अर्ज आहे. तर याच्यामध्ये स्वयंसहाय्यता गटाने समुदाय गुंतवणूक निधी मिळवण्यासाठी केलेला आराखडा अशा पद्धतीनं या फॉर्मवरती सुरुवातीलाच आपल्याला लिहिलेलं दिसून येतं. याच्यामध्ये ज्या गटाचा आपण MIP करणार आहोत म्हणजेच सूक्ष्म गुंतवणूक आराखडा बनवणार आहोत, Micro Investment Plan, तर त्या गटाचं नाव इथं आपण लिहिणार आहोत. त्याचबरोबर खाली ग्रामसंघाचे नाव आहे, म्हणजे हा गट ज्या ग्रामसंघाला जोडलेला आहे तर त्या ग्रामसंघाचं नाव इथं येणार, ग्रामपंचायत आणि गाव, त्याचबरोबर तालुका आणि खाली जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत त्या जिल्ह्याचं इथं नाव येईल. ज्या गटाचे MIP आपण करणार आहोत तर त्या गटाचं नाव इथं लिहिणार आहोत आपण. इथं आता गटाचं नाव लिहिते मी, भरारी महिला स्वयंसहाय्यता समूह. ज्या गटाचा MIP करणार त्याचं नाव आपण इथं लिहिलेलं आहे. हा गट ज्या ग्रामसंघाला जोडला आहे त्या ग्रामसंघाचं इथं नाव लिहायला लागेल, क्रांती महिला ग्रामसंघ, क्रांती महिला ग्रामसंघ. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीचं नाव इथं लिहिलेलं आहे किरवे, गाव किरवे, तालुका गगनबावडा आणि जिल्हा इथं लिहित आपण जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष कोल्हापूर. अशा पद्धतीनं आपण पहिल्या पेजवरची ही माहिती भरून घेतलेली आहे. या अर्जामध्ये परिशिष्ट अ आहे सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतर परिशिष्ट अ मध्ये तालुका अभियान व्यवस्थापन कक्षामार्फत समुदाय गुंतवणूक निधी मिळवण्यासाठी अर्ज केलेला आहे, हा ग्रामसंघाच्या माध्यमातून केलेला आहे. त्यानंतर परिशिष्ट ब आहे, ज्याच्यामध्ये ग्रामसंघांना समुदाय गुंतवणूक निधी उपलब्ध करून देण्यासाठी तालुका अभियान व्यवस्थापन कक्षानं जो जिल्हा व्यवस्थापन कक्षाला अर्ज द्यायचा आहे तर त्याचं शिफारसपत्र इथं आहे. त्यानंतर परिशिष्ट क मध्ये आपण ग्रामसंघाकडे गटाने जो अर्ज करायचा आहे तर त्यासाठीचा अर्ज आहे. याच्यामध्ये सूक्ष्म गुंतवणूक नियोजनावर आधारित कर्ज मागणीचा अर्ज नमुना SHG to VO, स्वयंसहाय्यता गटाने ग्रामसंघाकडे आणि ग्रामसंघ नसल्यास तालुका अभियान व्यवस्थापन कक्षाला सादर करण्यासाठीचा अर्ज, अशा पद्धतीने इथं मजकूर लिहिलेला आहे. प्रति माननीय अध्यक्ष, इथं ग्रामसंघाचं नाव येईल, दिनांक येईल आणि विषय समुदाय गुंतवणूक निधी मिळण्यासाठीचा अर्ज. तर हा अर्ज स्वयंसहाय्यता समूहानं ग्रामसंघाला द्यायचा आहे. परिशिष्ट अ, ब आणि क हे तीन परिशिष्ट झाल्यानंतर आपल्याला स्वयंसहाय्यता गटाचे श्रेणीकरणाचा नमुना दिलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा MIPचा पहिला टप्पा आहे जिथं आपल्याला गटाचं श्रेणीकरण करून घ्यावं लागेल. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे prapatr 1 हे भरणार आहोत. स्वयंसहाय्यता गटाचे श्रेणीकरणाचा नमुना, स्वयंसहाय्यता गटाचे विवरण, प्रथम टप्पा MIP. तर याच्यामध्ये स्वयंसहाय्यता समूहाची संपूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. तर इथं समूहाचे नाव भरारी महिला स्वयंसहाय्यता समूह. इथं गटाची स्थापना दिनांक विचारलेली आहे. तर गटाची स्थापना दिनांक आहे 5 सप्टेंबर 2019. 2019ला सप्टेंबर महिन्यामध्ये हा गट स्थापन झालेला आहे. 2019 ते आज 2024 पर्यंत जर बघितलं तर या गटाचं वय, वर्ष आणि महिने जे असतील ते लिहायला लागेल आपल्याला. तर या गटाचं वय आहे 5 वर्ष. गावाचे नाव आहे किरवे. गटाशी संबंधित ग्रामसंघाचे नाव आहे क्रांती महिला ग्रामसंघ. या गटाचं ज्या बँकेच्या शाखेमध्ये खातं आहे, ज्या बँकेमध्ये खातं आहे तर तिथं बँकेचं नाव आणि त्याची शाखा आपल्याला लिहायची आहे. तर इथं बँकेचं नाव आहे Bank of India, Bank of India, शाखा साळवण. त्याच्यानंतर इथं खाते क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. खाते क्रमांक जो गटाचा आहे तर तो आपल्याला लिहायला लागेल. गटाचा खाते क्रमांक आहे 60 22 36 96 581. तर इथं खाते क्रमांक आपण 11 अंकी लिहिलेला आहे. त्याच्यानंतर गटाच्या सदस्यांची एकूण संख्या आणि विवरण, यामध्ये गटातील जे काही सदस्य आहेत तर त्यांच्यापैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यातले सदस्य किती आहेत किंवा इतर मागासवर्गीय, अल्पसंख्याक, खुला याच्यातले जे काही सदस्य असतील त्यांची आपल्याला इथं आकडेवारी लिहावी लागेल. तर या गटामध्ये 10 सदस्य आहेत आणि 10 सदस्यांच्यापैकी अनुसूचित जातीमधील 1 आहेत, अनुसूचित जमातीमधील 1 आहेत, भटक्या जमातीपैकी कोणी नाही, इतर मागासवर्गीयांपैकी 5 आहेत आणि अल्पसंख्याकमधील 1 आहे. तर एकूण आपल्याला खुल्यामधले 2 सदस्य आहेत. तर अशा पद्धतीने एकूण 10 सदस्य या गटात आहेत. तर याच्यापैकी आपल्याला मागासवर्गीय सदस्यांची संख्या काढावी लागेल. या गटामध्ये अनुसूचित जातीमधील 1 सदस्य, अनुसूचित जमातीमधील 1 सदस्य, भटक्या जमातीमधील कोणी नाही आहे, इतर मागासवर्गीयमधील 5 सदस्य आहेत, अल्पसंख्याकमधील 1 आहे आणि खुला प्रवर्गामधील 2 सदस्य आहेत. तर 1, 2, 7, 8, 9, 10 असे एकूण 10 सदस्य या समूहामध्ये आहेत. आता यापैकी मागासवर्गीय सदस्यांची टक्केवारी आपल्याला काढावी लागेल. ही टक्केवारी काढताना अ, ब, क, ड आणि ई या सर्व रकान्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. अ, ब, क, ड, ई, 1 अधिक 1 2 अधिक 5 7 अधिक 1 8, तर 8 होईल आणि 8 गुणिले 100 अशी आपल्याला टक्केवारी काढायला लागेल. 8 गुणिले 100 भागिले एकूण सदस्य म्हणजेच 8 गुणिले 100 भागिले एकूण सदस्य 10, म्हणजे याची टक्केवारी येईल 80%. 80%. हा जो काही गुणाकार आहे तर तो हा आपल्याला इथं करायचा नाही आहे, हा गुणाकार आपण कच्च्या वहीमध्ये करू शकतो. आणि 80% आता या गटातील सदस्यांची एकूण संख्या आणि विवरण या रकान्याला आपल्याला गुण द्यावे लागतील गटाला. तर इथं आता 80% सदस्य इतर मागासवर्ग, अनुसूचित जाती जमातीमधले आहेत, त्यामुळे 10 पैकी या गटाला आपण 8 गुण देणार आहोत. गटामध्ये अपंग सदस्यांची संख्या असेल तर इथं आहे लिहायचं आहे, जर नसेल तर नाही. या गटात कोणीही अपंग सदस्य नाही, त्यामुळे इथं मी नाही लिहिलेलं आहे. त्यानंतर बैठकीचा क्रम जो आहे, बैठक कशी आहे, आठवडा आहे, पंधरवडा आहे की मासिक आहे, तर ते आपल्याला लिहावं लागेल. यामध्ये बैठकीचा क्रम जो आहे तर तिथं बरोबर चिन्ह आपल्याला करावं लागेल. आता या गटाची बैठक ही मासिक आहे म्हणून इथं मासिकला आपण बरोबर चिन्ह केलेलं आहे.
त्यानंतर बैठकीची अपेक्षित एकूण संख्या म्हणजेच गट स्थापनेपासून ते माहिती संकलन दिनांकापर्यंत, म्हणजे गट स्थापन केलेल्या तारखेपासून ते ज्या दिवशी आपण हा MIP करत आहोत ज्या महिन्यामध्ये, तर तिथंपर्यंत गटाच्या स्थापनेपासून किती बैठका अपेक्षित आहेत. तर या गटाला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत, म्हणजे 12 पंचे 60, 60 महिने जर मासिक बैठक असेल तर 60 बैठका होणं अपेक्षित आहे. तर इथं अपेक्षित बैठकींची संख्या आपण लिहितोय 60. आता प्रत्यक्ष बैठकींची संख्या इथं विचारलेली आहे. तर गट स्थापनेपासून ते माहिती संकलनाच्या दिनापर्यंत अपेक्षित 60 होती, पण त्यापैकी किती बैठका प्रत्यक्षात झालेल्या आहेत, तर इथं बैठक संख्या आहे 50. काही कारणास्तव काही कोरोनाच्या कालावधीमध्ये बैठका होऊ शकल्या नाहीत, तर त्यामुळं बैठक संख्या आहे 50. ही जी काही सगळी संख्या आहे तर ही आपल्याला त्या गटाचे जे काही रजिस्टर असतील, बैठक अहवाल असेल तर त्याच्यावरून आपल्याला लिहावी लागेल. त्यानंतर 13 नंबरचा रकाना आहे बैठकीची टक्केवारी. तर याच्यामध्ये रकाना क्रमांक 12 गुणिले 100 भागिले रकाना क्रमांक 11, म्हणजेच बैठकीची प्रत्यक्ष एकूण संख्या जी आहे ती गुणिले 100 भागिले बैठकीची अपेक्षित संख्या. तर टक्केवारीचं सूत्र इथं दिलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला टक्केवारी काढायची आहे. यामध्ये रकाना क्रमांक 12, तर ही संख्या 12 नसून हा 12 नंबर रकानामधली जी संख्या आहे तर ती आपल्याला घ्यावी लागेल आणि रकाना क्रमांक 11 म्हणजे ही अपेक्षित एकूण संख्या जी बैठकीची आहे तर ती घ्यावी लागेल. तर इथं सूत्र असं दिलेलं आहे की रकाना क्रमांक 12 म्हणजे हे 50 गुणिले 100 गुणिले 100 भागिले रकाना क्रमांक 11 म्हणजे हे 60. तर याचं जे उत्तर येईल तर ते आपल्याला लिहावं लागेल. बैठकीची टक्केवारी जर या सूत्राप्रमाणे आपण काढली तर ही येते 83% आणि 83% प्रमाणे जर 10 पैकी याला जर गुण द्यायचे झाले तर गुण याला आपण देऊ शकतो 8. त्यानंतर बैठकीला अपेक्षित उपस्थिती संख्या, रकाना क्रमांक 14 बैठकीला अपेक्षित उपस्थिती संख्या, तर ही कशी काढणार आपण, तर रकाना क्रमांक 12 मध्ये जे काही आकडा आहे तो गुणिले रकाना क्रमांक 8 मधला जो आकडा आहे तर तो आपण घेणार आहोत. तर याच्यामध्ये रकाना क्रमांक 12 म्हणजे बैठकीची प्रत्यक्ष एकूण संख्या गटाच्या स्थापनेपासून ते MIP करेपर्यंत प्रत्यक्षात ज्या बैठका झालेल्या आहेत त्या आहेत 50 आणि त्याला गुणिले रकाना क्रमांक 8 म्हणजे एकूण सदस्य आहेत 10. तर 50 गुणिले 10 बरोबर बैठकीला अपेक्षित उपस्थितीची संख्या म्हणजेच उपस्थित सदस्यांची अपेक्षित संख्या आहे किती? 500. आता याच्यामध्ये काही सर्वच्या सर्व सदस्य प्रत्येक बैठकीला हजर राहिले नसतात, त्याच्यामुळं ही संख्या आपण काय करू, थोडी कमी घेऊ. तर ही संख्या आहे 400. ही संख्या आपल्याला त्या गटाच्या जे काही बैठक अहवाल आहे तर त्याच्यामध्ये उपस्थित सदस्यांच्या संख्येवरून घ्यावी लागेल. इथं आता मी उदाहरणार्थ 400 घेतलेली आहे. त्यानंतर रकाना क्रमांक 16 उपस्थितीची टक्केवारी काढायला लागेल. तर याच्यामध्ये रकाना क्रमांक 15 गुणिले 100 भागिले रकाना क्रमांक 14. आता रकाना क्रमांक 15 आहे 400, म्हणजेच रकाना क्रमांक 15 400 गुणिले 100 भागिले रकाना क्रमांक 14 500. तर ही संख्या येईल 80%, म्हणजे 80% सदस्यांची उपस्थिती गटाच्या बैठकीला आहे. तर 10 पैकी आपल्याला जर याला गुण द्यायचे झाले तर ते गुण येतील 8. त्यानंतर नियमित बचत करणाऱ्या सदस्यांची टक्केवारी. आता ही जी टक्केवारी आहे तर हे सर्व सदस्य नियमित बचत करतात, त्यामुळं ही आहे 100%. इथं आपण त्याला गुण देतोय 10 पैकी 10. यानंतर 18 नंबरचा रकाना आहे बैठका आणि अध्यक्षांनी निवड. यासाठी सभेचा अहवाल पाहावा लागेल. योग्य ठिकाणी आपल्याला बरोबर चिन्ह करायचं आहे. तर इथं 3 पर्याय दिलेले आहेत आपल्याला. त्यामध्ये ठरलेल्या ठिकाणी व बैठकीला आळीपाळीने अध्यक्ष निवडून असं जर असेल तर 10 गुण. त्यानंतर ठरलेल्या ठिकाणी कधीतरी अध्यक्ष बदलून घेत असतील तर 8 गुण आणि एकच ठिकाण आणि एकच अध्यक्ष असेल तर 6 गुण आपल्याला या गटाला द्यावे लागतील. आपल्या दशसूत्रीप्रमाणे आपली जी काही बैठक आहे तर ती फिरती असली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपण अध्यक्ष बदल करणार आहोत आणि बैठकीचं पुढचं जे ठिकाण आहे तर ते चालू बैठकीमध्ये ठरवणार आहोत. त्यामुळे ठरलेल्या ठिकाणी आणि बैठकीला आळीपाळीने जर अध्यक्ष बदलले तर त्या गटाला 10 गुण आपल्याला देऊ शकतो. तर याच्यामध्ये या गटामध्ये ठरलेल्या ठिकाणी घेतली जाते बैठक आणि बैठकीला आळीपाळीने अध्यक्ष बदलले जातात. त्यामुळे इथं आपण या कॉलममध्ये टिक करणार आहोत आणि इथं या गटाला गुण मिळतील 10. यानंतर 19वा रकाना आहे गटाच्या रेकॉर्ड लिहिण्यासंदर्भामध्ये. गटाचे रेकॉर्ड लिहिणे यामध्येही आपल्याला 3 ऑप्शन दिलेले आहेत. तीनही रेकॉर्ड वेळेवर पूर्ण करणे 10 गुण. जर गट 2 रेकॉर्ड वेळेवर पूर्ण करत असतील तर 8 गुण द्यावे लागतील आणि वेळ मिळेल तेव्हा जर रेकॉर्ड लिहिले जात असतील तर त्याला 5 गुण देता येतील.
तर बैठक अहवाल, सभासद बचत नोंद वही आणि रोख वही, तर हे तीनही रेकॉर्ड जर वेळेवर पूर्ण होत असतील तर आपल्याला त्या गटाला योग्य ठिकाणी इथं बरोबर चिन्ह करून गुण द्यावे लागतील. तर या गटाचे आपण रेकॉर्ड तपासले तर हे सर्व रेकॉर्ड वेळेवर पूर्ण केलेले आहेत. तीनही रेकॉर्ड वेळेवर पूर्ण करता गट करत आहे, त्यामुळे या गटाला इथं आपण 10 गुण देत आहोत. त्यानंतर रकाना क्रमांक 20, विहित नमुन्यात गटांचे लेखे व इतर दप्तर लिहिणे. याच्यामध्येही आपल्याला योग्य जागी खूण करावी लागेल आणि खाली ऑप्शन आपल्याला आहेत 2, तर त्याच्यामध्ये सर्व पुस्तके अद्ययावत 10 गुण आणि लेखे पुस्तके अपूर्ण, नमुन्यात नसलेले, चुका झालेले असे जर लेखे किंवा पुस्तकं असतील तर त्याला आपल्याला 5 गुण द्यावे लागतील. त्यामुळं लेखे लिहिताना आपण नेहमी सांगतो की कुठल्याही चुका असू नयेत, खाडाखोड असू नये, अपूर्ण असू नयेत, तर ते वेळच्या वेळेला पूर्ण केलेले असावेत. या गटाचे सर्व जे काही लेखे आहेत, सर्व पुस्तकं आहेत तर ती अद्ययावत आहेत, त्यामुळं या ठिकाणी आपण खूण करत आहोत आणि इथं आपल्याला गटाला 10 गुण द्यावे लागतील. त्यानंतर 21 नंबरचा रकाना आहे, गटाचे लेखे निवड केलेल्या हिशोबनीसाकडून लिहितात. जर हिशोबनीसाकडून लिहिले जात असतील तर 10 गुण द्यायचे आहेत आणि अध्यक्ष किंवा सचिव किंवा इतरांच्या मदतीने लिहित असतील तर 5 गुण द्यायचे आहेत. तर इथं आपण आता हिशोबनीसाच्या माध्यमातून लिहित आहोत, त्यामुळं इथं 10 गुण या गटाला आपण देत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला वरची सर्व माहिती भरून घेतल्यानंतर पुढचा जो कॉलम आहे तर तो 22 नंबरचा, गटाची एकूण बचत. यामध्ये प्रति सदस्य बचत भरताना जर बचतीची रक्कम बदलत गेली असेल तर त्याप्रमाणे स्वतंत्र रकान्यात भरण्यात यावी. आता इथं या ह्याच्यामध्ये रकाने 4 आहेत, एकूण सदस्य संख्या, त्यानंतर प्रति सदस्य प्रति महिना किंवा प्रति आठवडा बचत रुपये, त्यानंतर जितक्या बैठका किंवा सभा झाल्या असतील तर त्यांची संख्या आणि एकूण बचत रुपये. तर आता इथं आपल्या एकूण सदस्य संख्या आहे 10, त्यानंतर प्रति सदस्याची बचत आहे मासिक 100 रुपये आणि आपल्या बैठका झालेल्या आहेत 60. तर अशाप्रमाणे आपल्याकडं 60,000 रुपये ही बचत जमा झालेली आहे. या पुढच्या 23 नंबरच्या रकान्यामध्ये आपल्याला गटाची एकूण कर्ज वाटप रक्कम रुपये आणि त्याच्या परतफेडीची टक्केवारी काढावी लागेल. तर याच्यामध्ये अंतर्गत कर्ज संख्या, कर्ज वाटप रक्कम, परतफेड केलेली रक्कम, परतफेडीची उर्वरित रक्कम, परतफेडीची सरासरी टक्केवारी आणि त्यानुसार त्याला 10 पैकी आपल्याला गुण द्यावे लागतील. तर इथं या गटाची जी काही अंतर्गत कर्जाची संख्या आहे तर ती आहे 40.
गट स्थापनेपासून MIPच्या दिनांकापर्यंत आपण ही कर्जाची संख्या जर मोजली तर ती 40 येते. कर्ज वाटप रक्कम आहे 1,51,000 रुपये, 1,51,000 रुपये. त्यापैकी परतफेड रक्कम केलेली आहे 1,09,500 रुपये आणि उर्वरित रक्कम आहे परतफेडीची 41,500 रुपये, 41,500 रुपये. तर या गटातील सर्व सदस्यांनी त्यांना जे काही आपण मासिक जे हप्ते ठरवून दिले होते तर त्याप्रमाणे यांनी परतफेड केलेली आहे. तर इथं आपल्याला परतफेडीची सरासरी टक्केवारी काढावी लागेल. परतफेडीची सरासरी टक्केवारी जर काढायची असेल तर इथं आपल्याला सूत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये रकाना क्रमांक क म्हणजे परतफेड केलेली रक्कम गुणिले 100 भागिले एकूण कर्ज वाटपाची रक्कम, म्हणजेच 1,09,500 गुणिले 100 भागिले 1,51,000, याचं उत्तर येईल 72%, 72.51%. तर या गटातील सदस्यांनी वेळेवर परतफेड केलेली आहे, त्यामुळे या गटाला आपण 10 गुण देत आहोत. या पुढच्या कॉलममध्ये 24 नंबरमध्ये आपल्याला एकूण प्राप्त झालेल्या व्याजाची रक्कम लिहायला लागेल. तर इथं अंतर्गत कर्जावरील व्याज, बँकेचे व्याज आणि एकूण व्याज अशा पद्धतीचे रकाने आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेला आहे 24,100 रुपये आणि बँकेचं व्याज जमा झालेलं आहे 829 रुपये. अंतर्गत कर्जावरील व्याज आहे 24,100 रुपये आणि बँकेचं व्याज जमा झालेलं आहे 829 रुपये. तर अशी दोन्ही मिळून रक्कम होईल 24,929 रुपये. त्यानंतर रकाना क्रमांक 25 मध्ये गटाला आजपर्यंत मिळालेल्या कर्जाचे विवरण लिहायचे आहे. तर इथं कर्ज मिळाल्याचा दिनांक, कर्जाचे विवरण किंवा कारण, त्यानंतर कुठल्या बँकेकडून संस्थेकडून कर्ज मिळालेलं आहे, किती रुपये कर्ज मंजूर झाले, कर्जाची परतफेड किती झाली आहे आणि अखेर कर्जाची शिल्लक किती आहे. तर याच्यामध्ये या गटाला जे कर्ज मिळालेलं आहे तर ते 11 जानेवारी 2021ला कर्ज मिळालेलं आहे. कर्जाचे कारण आहे शेळीपालनचा व्यवसाय, शेळीपालन. त्यानंतर बँक ऑफ इंडियाकडून हे कर्ज मिळालेलं आहे, बँक ऑफ इंडिया.
त्यानंतर कर्ज प्राप्त झालेली रक्कम आहे 1,50,000 रुपये. पहिलंच कर्ज गटाला हे मंजूर झालं होतं, त्यामुळं 1,50,000 रुपये कर्जाची रक्कम आहे आणि कर्जाची पूर्ण परतफेड झालेली आहे. अखेर शिल्लक कर्जाची काही नाही. जर गटाला दुसरं तिसरं कर्ज पण मिळालेलं असेल तर इथं आपण त्याची नोंद घ्यायची आहे. 26 नंबरच्या रकान्यामध्ये आपल्याला स्वयंसहायता गटाचा जो काही निधी म्हणजेच कॉर्पस जमा आहे तर त्या संदर्भातलं विवरण लिहावं लागेल. तर इथं एकूण बचत आहे 60,000 रुपये. गटाची एकूण बचत 60,000 रुपये. व्याज आहे 24,929 रुपये. दंडाची रक्कम काही नाही. तर इथं एकूण 84,929 रुपये ही रक्कम गटाची जमा होत आहे. त्यानंतर 27 नंबरमध्ये कुपोषण, आरोग्य, शिक्षण, सरकारी योजनांची माहिती, ग्रामपंचायतीमध्ये सहभाग इत्यादी विषयांवर चर्चा. तर याच्यामध्ये पण 3 रकाने आपल्याला दिलेले आहेत. जर वरील विषयांपैकी कुठल्याही एका विषयावर काम सुरू केले आणि त्याची इतिवृत्तात नोंद केली असेल तर 10 गुण द्यायचे आहेत. इथं या रकान्यामध्ये आपल्याला बरोबर चिन्ह करावं लागेल. दुसरा आहे वरील विषयांपैकी कुठल्याही एका विषयावर केवळ नियोजन केलेले आहे आणि त्याची इतिवृत्तात नोंद केलेली आहे. आणि तिसरा आहे SM1 प्रशिक्षण पुस्तिकेप्रमाणे गटाच्या माहितीचा फॉर्म भरला आहे, तर 6 गुण द्यायचे आहेत. तर याच्यामध्ये या वरीलपैकी विषयांपैकी जर गटानं काम केलेलं असेल, त्याची बैठक अहवालमध्ये इतिवृत्तामध्ये नोंद केलेली असेल तर आपण 10 गुण देणार आहोत. फक्त नोंद केलेली असेल म्हणजे नियोजन केलेलं आहे आणि इतिवृत्तात नोंद केलेली आहे पण अजून काम प्रत्यक्षात केलेलं नाहीये तर इथं आपण 8 गुण देणार आहोत. आणि जर गटाच्या माहितीप्रमाणे फक्त फॉर्म भरला असेल गटाच्या माहितीचा तर इथं आपण 6 गुण देणार आहोत. तर इथं आता यांनी नियोजन केलेलं आहे परंतु इतिवृत्तात काही नोंद अजून केलेली नाही, तर त्यामुळं या रकान्यामध्ये टिक केले आणि इथं आपण आता त्यांना 8 गुण देत आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला या सर्व रकान्यांमधील माहिती भरून घ्यायची आहे. तर आता इथं जे गुण झालेले आहेत तर ते आपण मोजूया, कारण गट कुठल्या श्रेणीत मोडतो तर त्याच्यासाठी आपल्याला या गटाचे जे काही गुण प्राप्त झालेले आहेत तर ते लिहावे लागतील. आपण गटाचे गुण मोजूया. तर इथं 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 24 अधिक 10 34 अधिक 10 44, 54, 64, 74, 84.
84 आणि हे 8 गुण, 84 अधिक 8 म्हणजे या गटाला एकूण 92 गुण प्राप्त झालेले आहेत. तर इथं आपल्याला गटाच्या श्रेणीकरणाचे एकूण गुण आहेत 100 आणि त्याच्यापैकी गटाला 92 गुण प्राप्त झालेले आहेत. तर इथं आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर खाली आपल्याला अ श्रेणीमध्ये गट असेल तर 80 किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर तो गट अ श्रेणीमध्ये जातो. ब श्रेणीमधल्या गटाला 79 ते 65 म्हणजे 65 ते 79 गुण जर पडले तर तो गट ब श्रेणीमध्ये जाईल आणि 64 किंवा त्यापेक्षा कमी जर गुण पडले तर तो गट क श्रेणीमध्ये जाईल. तर इथं आता 92 गुण प्राप्त झालेले आहेत, त्यामुळे हा गट अ श्रेणीमध्ये आहे. त्यामुळे इथं आपण या रकान्यामध्ये टिक करणार आहोत, या गटाला अ श्रेणी प्राप्त झालेली आहे. त्यानंतर शेवटचा कॉलम जो आहे तर त्याच्यामध्ये स्वयंसहाय्यता गटाच्या प्रतिनिधींचे नाव लिहायचे आहे, पूर्ण नाव आणि सही. तर इथं आपण अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांचे नाव लिहिणार आहोत. 29 नंबरच्या रकान्यामध्ये आपण स्वयंसहायता गटाच्या प्रतिनिधींची नावं लिहिलेली आहेत. अध्यक्ष आहेत सरिता विलास पाटील, उपाध्यक्ष आहेत कविता विशाल काळोखे आणि सचिव आहेत हसीना बाबालाल जमादार. आणि इथं त्या तीनही सदस्यांच्या पुढं सह्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथं आपण गटाचा शिक्का मारून इथं अध्यक्ष आणि सचिवची सही घेऊ. त्याचबरोबर ग्रामसंघाचा देखील नंतर याच्यावरती शिक्का येईल आणि ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या देखील याच्यामध्ये सह्या येतील. तर अशा पद्धतीने आपण गटाचं जे श्रेणीकरण आहे तर त्या श्रेणीकरणाचा जो MIP मधला पहिला टप्पा आहे prapatr 1 तर ते पूर्ण भरलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण MIP फॉर्ममधील prapatr 2, त्याचबरोबर स्वयंसहायता गटाचा आर्थिक ताळेबंद, सभासदांचा आर्थिक ताळेबंद व इतर जे काही तक्ते आहेत तर ते कशा पद्धतीने भरायचे या संदर्भात माहिती घेणार आहोत. MIPच्या फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता.
निश्चितच व्हिडिओ आपल्याला उपयोगाचा ठरणार आहे. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.